प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. ऐसे विचारणे मानसी जय पुषे भरतासी उदया येता रवीसी अनर्थासी कारण.
हनुमंतरायानं भरताला विचारलं, भरता म्हणले थांबायला काय अडचण नाही म्हणले, पण सूर्य जर उगवला तर काय करायचं?
ऐकोनी कपीच्या उत्तर पोळले भरताचे अंतर बोलो आदरिले खर तर कपी उत्तर ऐकत.
आणि भरताच्या मनामधलं ओळखण्यासाठी भरताला त्या ठिकाणी भयंकर राग आला. काय बोलतात ऐका.
न थांबता राम कार्याची उदय पावता रवीची समूळ छेदी नमी त्यासी बाणाग्रेसी जनार्दे.
भरतानं विचार केला, माझ्या रामाचं कार्य होण्याआधी जर सूर्य उगवला तर एकाच बाणामध्ये सूर्याला मारतो.
उशिरा होईल तरी तरी सर्ववत बाणाग्री बैसोनिया रामचरीच्या नामाजरी पाठविना.
हा भरतानं हनुमंताला सांगितलं, जर तुला उशीर होत असेल तर माझ्या बाणावरती एकाच क्षणामध्ये लंकेला पाठवतो.
एका जनार्दना चरण हनुमान देईल समाधानाची गोड निरूपण सावधान परिसारे.
ग्रंथ करते गावबा काका या ठिकाणी सांगतायत पुढच्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी हनुमंताला भरतजी हनुमंत भरताला रामायण सांगतील.
चतुर एका जनार्दन करिता निज गुण गुण कथन शब्दाशी उपरती होऊन निरूपी लीन झाला.
आणि गावबा काका स्वतःचा अनुभव सांगतात. महाराज एकनाथ महाराज रामायण लिहित होते आणि रामायण लिहित असताना मी अचानक त्यांच्यामध्ये आलो आणि रामायण रूपी गोड घास माझ्या मुखामध्ये घातला.
स्वय निरूपी लीन झाला तरी नये उगाला निज कथा गावया वैला राहून ठेविला साक्षी द्वे.
गावबा काका सांगतात, माझे असणारे गुरुवरे जे आहे स्वतः मोक्ष पदाला गेलेत, निज रूपामध्ये लीन झालेत, तरी माझ्यासारखाचा उद्धार करण्यासाठी रामायण रूपी गोड घास माझ्याकडे अर्पण केला असं सांगतात.
कदाचित चुकवणी जाय मराणी आड उभा राये सरसाची लागला हे परता नव्हे हनुमात्र.
आणि त्या ठिकाणी आई आपल्या लेकराला कधीच टाकून जात नाही, तसे असणारे माझे गुरुमाऊली आईसारखे आहेत. एखाद्या आडमार्गाने मी जाईल म्हणून माझ्यासमोर उभा आहेत आणि ही रामायण रूपी गोडग्रास माझ्याकडे दिला म्हणतात.
तरी भरवसा नाही गोटी बनावी श्रीरामाची मद गाठी घालून ठेला वचटी अति संकटी साठी.
मी आडमार्गाला जाईल, एखाद्या वाम मार्गाला जाईल म्हणून गुरुचा माझ्यावरती भरवसा नाही, म्हणून भगवान श्रीरामचंद्र जे आहेत त्यांच्याबरोबर भेट घालून दिली, म्हणजेच हे रामायणाची लेखणी माझ्याकडे दिली असं सांगतात.
लागले ते देता देता न चले मत, शोधून अंबुदी चित्तसी नव्रत बल केले.
आणि माझ्या अंतःकरणामधलं जी काही अहंकार आहे, बुद्धी आहे, ती सर्व त्या ठिकाणी महाराजांनी शोधलं आणि मग आडमार्गाला जाऊ नये, आडकाठाला जाऊ नये म्हणून भगवंताचं चरित्र लिहिण्याचं काम माझ्यासारख्याला दिलं असं सांगतात.
सबाय माझा करोनी गोळा एकाएकी पालटोनी केला, उपाय सर्वदा तुटला पडल्या पडल्या गाववी.
आणि मग त्या ठिकाणी असणारे माझं जी काही भरकटत होतं अंतःकरण ते असणारे सगळं एकत्र आणलं. माझे असणारे ती काही पंचप्राण असतील, मनबुद्धी चित्त अहंकार सर्व एकत्र आणले आणि एकत्र आणून हे असणारं रामायण लिहिण्यासाठी माझ्याकडं लेखणी दिली असं गावबा काका सांगतात.
मी मुनी राय मनाने वाचेसी स्वय वय, निज कीर्ती स्वय गाय करू काय मी आता.
आणि हे असणारा भगवान परमात्मा किंवा माझे गुरुवर्य, गुरुवर्यच भगवंत आहेत. आपणची देव होय गुरु असा असणारा गुरु. आणि मी त्या ठिकाणी पडलो जरी असलो तरी आम्ही काही बोलू द्या महाराज, आमच्या बोलण्याकडून रामायणच होतो, रामाशिवाय आम्हाला दुसरं काही येतच नाहीये. म्हणून त्या ठिकाणी बोलो जाता फुकट कानी, तेची रामकथा होय वाणी, वाचा खेळली रामायणी, वचनो वचनी श्रीराम. हा
काही न चले सर्वता चोकरीचे तत्वता, शरणालो साधू संत विचारता मज सांगा.
गावबा काका सांगतायत काय करावं माझ्या लक्षात येत नाही, तुमच्यासारख्याच्या साधू संताला शरण आलो.
नेरे प्रेमाचे बोल प्रेमाला उतरा की सकोल, नेरे दोन्ही बोल बोल वक्ता केवळ श्रीराम.
आणि मला काय त्या ठिकाणी संस्कृती माहीत नाही, माझं शिक्षण झालेलं नाही, काहीच नाही, फक्त भगवान परमात्मा बोलून घेतोय म्हणून लिहिण्याचं काम मी करतोय असं सांगतात.
नेने पद बंध गलाई संस्कृती लेखनी देव हाती, राम निज करती निज कीर्ती लिववितो.
मला कुठल्या प्रकारचं संस्कृती येत नाहीये, मला व्याकरण कळत नाहीये, भाषा लक्षात येत नाही, पण भगवान परमात्मा समर्थ आहे आणि स्वतःची कीर्ती स्वतः रामच माझ्या हातून वधवून घेतात असं सांगतात.
या लागी स्वामी नाथा माझ बल नाही सर्वता, वरदाते माझे माता ठेवणे आता क्षमा कीजे.
म्हणून गावबा काका सांगतायत मी लिहित असताना माझ्यावरती दोष देऊ नका, हे मी केलेलंच नाहीये. करता करविता समर्थ श्रीराम आहे आणि त्या रामांनीच ही करवून घेतलं, म्हणून मला त्या ठिकाणी बोल देऊ नका असं सांगतात.
तव कृपाळू साधू जना उभे असते अलंगुण, स्वय बोलते झाले वचनामृताहुन सुखकारी.
साधू संतांना अशी प्रार्थना केल्यानंतर ना साधू संत जवळ आले, उभय हातांनी संतांनी आलिंगन दिला आणि अमृतापेक्षा गोड शब्दामध्ये काय सांगतात ऐका.
बाकी दोषी करुणा कायाशी होतोसी बिना वक्ता एक जनार्दन ते ते तू कोण परिहारा.
आणि साधू संतांनी मला असं सांगितलं की गावबा, हे सगळं करता करवणारा जनार्दन आहे, जनावनामध्ये राहणारा तो भगवंत आहे, तो केलंच नाही मग आपल्यावरती का घेतो असं सांगतात.
तुझे मुखे एकता वरली श्री रघुनाथ वाचे वचे नारी वक्ता स्वय तत्वता होलिया ठेला.
साधू संतांनी सांगितलं, गावबा काका तुम्ही फक्त रामाची कीर्ती लिहा, आम्हासी आवडे श्रीराम कथा तेथेही तू रसाळ वक्ता. तुमच्या मुखामधून सांगितलेली कथा भगवंताला प्रिय आहे, देवाला आवडते असं सांगतात.
ओंक बरोनिया मसकेसी आवडे स्वामीची
मानसी
दोन्ही वाजवी जायची तैसी संबंध मसकेसी असेना.
पवा वाजवणारा व्यक्ती असतो महाराज, तो त्या ठिकाणी पवा वाजवतो, पण जसं तो वाजवणारा वाजवतो तसं तो पवा वाजवतो, त्या पव्याचा काही संबंध नसतो, त्याला वाजवणारा वेगळा आहे. तसं तू फक्त रामायण लिही, तुझ्या मुखामधून वदलेलं प्रत्येक अक्षर गोड आहे असं सांगतात.
ऐसे निज कृपा साधू वचन निवविला एका जनार्दन उल्हास पावली चौगुण लोटांगण विनावित.
अशा प्रकारे सर्व साधू संतांनी त्या ठिकाणी असणारा अभयहस्त दिल्यानंतर ना हे रामायण लिहिण्यासाठी 4 पटीनं आनंद झाला. आता पुढची कथा लक्ष देऊन ऐका.
पुढील कथानुसंधान भरत राम कथा श्रवण करुणी कपीचे पूजन बाणी बैसवून बोलविल.
पुढच्या प्रसंगामध्ये आता हनुमंताची पूजा करणार आहेत भरतजी. घरा आली हा श्रीराम भक्त, पूजा न करिता जाऊ देत किंवा म्हणून या यथार्थ, जेने पूजले राम भक्त तेने पूजिला रघुनाथ, उपचारयुक्त षोडश असा असणाऱ्या हनुमंताची पूजा भरतजी करतील, बाणावरती बसवतील, पाठवतील म्हणतात.
स्वस्ति श्री भागवत रामायण युद्ध कांडे एकाकार
आदली उडवा, आदली.
भरत हनुमंत दर्शन नाम सप्त चतुर्थी स्वाध्यायी गोड.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री.